Interchange होणार आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, तो एक्झॅक्ट saidharaच्या समोरच आहे. आता आपण तिथं Interchange राहणार आहे जो समृद्धी महामार्गावर जाणार आहे. समोर तिथं मुंबई नाशिक महामार्ग. क्या या, यहाँ पे और रास्ते बनेंगे
और रास्ता बनेगा इसका.
ये सब व्यवहार तो, तो, तोड़ दिए जाएंगे. Okay, thank you. आणि बघा, ही हा तात्पुरत्या स्वरूपात मेन मुख्य रस्ता ह्यो होता मुंबई नाशिक, तो बंद केलाय. ते बघा, समोर तुम्हाला जे दिसत आहे ते saidhara, saidhara logistic area, warehouse and logistic park saidhara. आणि एक्झॅक्ट saidharaच्या समोरच जो रस्ता आपला Interchange होणार आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, तो एक्झॅक्ट saidharaच्या समोरच आहे. आता आपण तिथनं जाऊयात, कारण शक्यतो आता पण सर्वांनी ऐकलेलं आहे की आमने इथनं जो Interchange आहे तो महामार्गावर जातो, परंतु आमनेचा जो Interchange आहे त्याचा आपल्या मुंबई नाशिक महामार्गावरनं, म्हणजे मुंबई मार्गे आपण ठाणे मार्गे येतो तेव्हा समृद्धीवर जाण्यासाठी काही उपयोग नाहीये. त्याचा उपयोग आहे तो या saidharaच्या समोर पण असल्या इंटरचेंजची. चला आता आपण पाहूयात. हा जो माझ्या उजव्या हाताला गाड्या येतात त्या मुंबई ठाण्याहून येणार आहेत आणि डाव्या हाताला नाशिककडे जाणार आहेत. समोर saidhara आणि एक्झॅक्ट saidharaच्या समोरनं जो रस्ता जातो तो इंटरचेंजसाठी. चला आता आपण पाहूयात. आता हे saidhara आहे आणि saidharaच्या बरोबर समोर बघा ही गल्ली आहे, दिसली? बरोबर saidharaच्या समोरच तो म्हणजे समृद्धी महामार्गावर जाणारा Interchange, मुंबई ठाणे मार्गे येणारा. हा खूप मोठा वळसा घेऊन पुढे जो आता तात्पुरत्या स्वरूपात रस्ता चालू केलेला आहे समृद्धी महामार्गावर जाणारा, चालू केलेला नाही परंतु तिथनं लोक ये जा करतात, तिथपर्यंत जाणार आहे. समोर सर्वात मोठा इंटरचेंजचा मुख्य आहे जो मुंबई नाशिक महामार्गाच्या विरुद्ध बाजूस आहे. तिथे मोठे नाले बनत आहे पाणी जाण्यासाठी. बरोबर saidharaच्या समोरच.
हा बघा, हा मुंबई नाशिक महामार्ग आपण मागच्या बाजूने घुसलो आणि इथून निघालेलो आहे. समृद्धी महामार्गाचा जो Interchange आहे मुंबई ठाण्याहून जाण्यासाठीचा, आणि या रस्त्याच्या मागच्या बाजूला मुख्य काम चालू आहे. हे बघा समोर चालू आहे काम, जे ब्रिज वगैरे बांधत आहे तो इंटरचेंजचं काम आहे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. समोरनं गाड्या फिरून नागपूर समृद्धी महामार्गावर जातात. चला आपण जाऊया तोपर्यंत तिथे कसं जायचं ते पण दाखवतो मी. सध्या आपण मुंबई नाशिक महामार्गावर आहोत, वडपेच्या थोडा पुढे saidhara ते बीजीआर लॉजिस्टिक पार्क आहे आणि इथनं आपण युटर्न घेऊया. आता भोईर गावाजवळ युटर्न घेऊया. सर्वात ओळखीचे कोण म्हणजे शिवसागर व्हेज रेस्टॉरंट सर्वात मोठा. आपण युटर्न घेऊन आलेलो आणि हा समोर जो रस्ता हा ठाणे मुंबईला जाणारा रस्ता आहे. आणि जसे आता मी त्या बाजूला पोहोचून इकडचा दाखवला होता, हे बघा इथे मोठे मोठे बोर्ड लावलेले आहेत. आमने इथला जो Interchange आहे तो वेगळा करणार आहे, तो construction vehicles movement, okay, go slow road working ahead. पाहू शकता इथे पूर्ण प्रकारे हा जो रस्ता आहे आणि इथे काम करण्याच्या कामाचा जो वेग आहे तो खूप वाढलेला आहे कामाचा वेग. आणि हा जो Interchange राहणार आहे जो समृद्धी महामार्गावर जाणार आहे. हे बघा काम खूप जोरात आहे. इथून आपण पुढे गेलोत ना का तो मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला की तिथे खूप मोठा काय बोलतात चेकपोस्ट म्हणून होणार आहे, त्या चेकपोस्ट जवळ जातो हा रस्ता. आता इथे मध्ये वेअरहाऊसच आहे, जोपर्यंत ते वेअरहाऊस तोडले जाणार नाहीत तोपर्यंत काय हा कंप्लीट पूर्ण पट्टा होऊ शकत नाही, असा एक अंदाज आहे.
समृद्धी महामार्गावर आपण बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत माझे, परंतु असा पुढपर्यंत येऊन तिथे बघा काम चालू, जेसीबी वगैरे लावलं मागच्या बाजूला. हा बहुतेक रस्त्याला जॉईंट होईल. आपण काही दिवसांनी तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न एकदा गेलेलो मी, परंतु काही भेटलेला नाही मला तो शेवट जो एंड आहे तो. तर पाहू शकता इथे निशाण मारून ठेवलेत कुठून कुठपर्यंत जायचं. हा मुंबईकडे उतरणारा रस्ता आहे आणि आपण समोर होतो, आता समोर आलेलो आहोत. ते बघा जेसीबी जी दिसते तिथे समोर तिथं मुंबई नाशिक महामार्ग. आणि जेव्हा तुम्ही इकडून याल, सॉरी पडघा वडगा मार्गे, तेव्हा हा जो रस्ता इथून चढण असेल खालती यायला. ड्रोनच्या सहाय्याने आपण बरेच व्हिडिओ पाहिले असाल यापूर्वी. ड्रोन मॅन कल्पेश जाधव यांच्या ड्रोनच्या माध्यमातून आपण नेहमी बाहेर रोड जातो, बाहेर रोड व्हिडिओज बनवतो. आणि हा मुंबई नाशिक महामार्ग, नाशिक मार्गे जाणारा, बरेचसे काम बाकी आहे. हा जो रस्ता आता मी दाखवला जो पुढे जातो तिथे बोललो मी मोठे काय बोललो आता, एक मिनिट मला शब्द आठवू द्या, चेकपोस्ट, सॉरी चेकपोस्ट जिथे बनणार आहे ज्या ठिकाणी हा रस्ता उतरणार आहे, आता आपण तिथे चाललेलो आहोत. तिथे जाण्यासाठी आपण पुन्हा ह्याच मार्गाला आलो. वडप्या साई vadpe जो रस्ता आहे तिथनं तात्पुरत्या स्वरूपात सध्या समृद्धी महामार्गावर जाणारे जे वाहतूक आहे ती म्हणजे वळण घेते ते दाखवले. ऍक्च्युली मुंबई नाशिक महामार्गावर जो हा जो रस्ता आहे इथे आपण saidharaवर पोहोचलेलो आहोत. काय करताय हा saidhara इथनं आता आपण पास झालोय. समोर वडप्याचा डोंगर, जे समृद्धी मार्ग येथील नागपूरवरून ते मुंबईला जाणार आहेत त्यासाठीचा रस्ता आहे. आणि जो Jnptvadodara रस्ता आहे त्या रस्त्याचा काम पूर्ण होण्यासाठी आपला जो मुंबई नाशिक महामार्ग आहे हा अडथळा येत होता, तर आता तो अडथळा दूर करण्यासाठी मुंबई नाशिक महामार्गावरील जी वाहतूक आहे ती तात्पुरती स्वरूपात जो आपला नागपूर समृद्धी महामार्ग बनलेला आहे त्यावरनं वळवलेली आहे. त्यावर वळून मग Jnptvadodara जो मार्ग आहे त्याचं काम सुरू केलेलं आहे.
आणि काम खूप वेगाने सुरू आहे सध्या, कारण आता ऐकण्यात आलंय की लवकर लवकर हा रस्ता जो समृद्धी महामार्गाचा आहे नागपूर मुंबई तो चालू, शेवटचा पट्टा जो इगतपुरी ते आमने तो चालू करायचा असा विचार आहे येत्या एक दोन महिन्यात, असं ऐकण्यात आलंय. कदाचित मी काही जणांच्या तोंडून ऐकलं की सव्वीस जानेवारीपर्यंत सुरू होईल. आणि बघा ही हा तात्पुरत्या स्वरूपात मेन मुख्य रस्ता ह्यो होता मुंबई नाशिक, तो बंद केला आणि हे समृद्धी मार्गे ते वाहतूक वळवलेली आहे, कारण इथे Jnptvadodara रस्त्याचे काम सुरू आहे. जसे की आता आपण जिथनं आलो मुख्य इंटरचेंज जिथे बनत आहे त्याचा जो मी बोललो मोठा चेकपोस्ट इथे समोरच आहे. आता आपण तिथे पण जाऊया, तिथे माहिती घेऊया. त्या अगोदर इथे आपण एक हा जो समोर वडोदरा मार्ग आहे इथे एक चक्कर मारूयात. हा बघा, हा आहे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आणि तात्पुरत्या स्वरूपात हा इथे वळवण्यात आलेला आहे. हा जो पट्टा आहे समोरचा तुम्ही बघू शकता, त्या गाड्या वळण घेऊन वरती जात आहेत, त्या आपल्या मुंबई साईडला ठाणे साईडला जाणाऱ्या गाड्या आहेत, बाजूला जाणाऱ्या. आणि समोर जे खोदकाम चालू डोंगर असतो तो डोंगराचा तोडला जाईल, फोडला जाईल, कारण हा सरळ रस्ता जातो तो वडोदरा, Jnptvadodara, ज्याला आपण दिल्ली मुंबई किंवा मुंबई दिल्ली समृद्धी महामार्ग किंवा नाग मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे बोलू शकतो. तर हा डोंगरमध्ये अडथळा होता आणि जे एक गाड्या चालल्या त्या नाशिककडे जाणार त्या देखील कालांतर हा रस्ता कंप्लीट होईल तेव्हा कदाचित तिथे ब्रिज बनेल अंदाजे. आता बनेल ना बनेल तो नंतरचा भाग आहे, एक आपला अंदाज. चला आता आपण तो जे चेकपोस्ट होती तिथे जाऊयात. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी समृद्धी महामार्गावरील माहितीसाठी आपले मराठीतर्फे नेहमीच चांगले चांगले व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे. व्हिडिओ साहजिकच आवडत असते, कारण इतकी डिटेलमध्ये मी व्हिडिओ देतो बाय रोड, त्यामुळे आवडत या शंका नाही. लाईक केले त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. तर इथे पुढेच गुड मॉर्निंग तर इथे जो एक मिनिट काय बोलतात चेकपोस्ट बनत आहे का इथे मराठी,
नहीं नहीं, इधर चेक पोस्ट नहीं है.
म्हणजे जे बांधतायत पिल्लर इथे मध्ये दोन, ते कसले आहेत?
वो आगे वाला ना, वो आगे वाला सर्कल के लिए ऊपर में रास्ता है.
हाँ, पूरा सर्कल रहेगा वो
हाँ, सर्कल इधर सर्कल आएगा ना उसके ऊपर.
वो जो आगे शिवसागर के सामने जो चल रहा है पूरा बड़ा,
उधर से रास्ता आ रहा है ना, देखा ना, वो रास्ता इसमें अटैच करेगा, इसके बाद ऊपर से जाएगा।
हाँ, यस, ओके
इसके लिए वो ब्रिज बनाया, सर्कल ये नहीं
ओके. तो ब्रिज जो है वो सर्कल वहाँ पे बहुत बड़ा बनने वाला है, जो कि जब वहाँ से आएंगे, जो अभी काम चल रहा है वहाँ से राउंड लेने के बाद आगे
जाएगा, इसके ऊपर जाएगा, उधर जाएगा, इधर जाएगा, ऐसा बहुत रास्ता है। इधर हाईवे भी तोड़ना बाकी है
क्या यहाँ यहाँ पे और रास्ते बनेंगे,
और रास्ता बनेगा इसका।
ये सब वेयर तो, तो, तोड़ दिए जाएंगे. Okay, thank you. जसं की आता आता आपण पाहिलेले आहेत, आपण इथे जे इंजिनियर वगैरे होते त्यांची गाडी चाललेली, त्यांना आपण विचारपूस केलेली आहे की नक्की काय आहे ते. जसे की त्यांनी आपल्याला सांगितलं, इथे मी काही दिवसापूर्वी विचारलं होतं तेव्हा बोलले होते की चेकपोस्ट बनणार आहे कुठली तरी मोठी इथे. आणि आता जे इंजिनियर होते त्यांनी आज सांगितलं इथे चेकपोस्ट वगैरे बनत नाही, खूप मोठा सर्कल इथे बनणार आहे, खूप मोठा सर्कल असेल आणि इथे सर्व गाड्या चार साईडला वळवल्या जातील. इंटरचेंज मोठा, समृद्धी महामार्गावर की इतका मोठा इंटरचेंज नाहीये म्हणजे तो आमण्याच्या इथे. आणि मुख्य म्हणजे हे जे समोर वेअर हाऊसेस दिसत आहेत जितके, हे सर्व वेअर हाऊस तोडले जाणार आहेत अशी आत्ता माहिती भेटलेली आहे. आणि इथून पूर्ण जो सर्कल राहील मोठा, सगळ्या गाड्या चारही बाजूला इथनं विभागल्या जातील. म्हणजे जसं जसं मी एक एक व्हिडिओ बनवतो आणि जसे जे मी काय काय नवीन नवीन इंजिनियरला भेटतोय तसे तसे एक एक नवीन नवीन माहिती आपल्याला समोर येते. मोठा इथे सर्कल असेल, खूप मोठे इंटरचेंज जे असेल आपण तिथे बराच मोठा काम आहे, बराच मोठा काम आहे, खूप मोठं आहे, अंदाज पण नाही घेऊ शकत आपण. आता आपण जिथनं आलो त्याहूनही मोठं इथे. आता किती किलोमीटरचा पट्टा असेल सांगता येत नाही. आपल्याला वाटतं समृद्धी महामार्ग म्हणजे असं आहे तसं आहे लवकरच होईल, परंतु तुम्ही बघू शकता इथे.